कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवी सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
श्री सरस्वती पूजनाचे महत्त्व थोडक्यात जाणून घेऊ.
विद्येची देवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीचे शारदीय नवरात्रीत पूजन करण्याची प्रथा आहे. देवी सरस्वतीला ज्ञान, बुद्धी आणि कलेची देवता मानले जाते आणि तिचे पूजन सरस्वती पूजन नावाने ओळखले जाते. सरस्वती पूजेचे महत्व. देवी सरस्वती ही ज्ञान, कला, संगीत आणि बुद्धीची देवता मानली जाते. विद्यार्थी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये ज्ञानाची आणि प्रगतीची कामना करण्यासाठी ही पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीच्या सातव्या माळेपासून दसऱ्याच्या दिवसापर्यंत सरस्वती पूजन केले जाते. दसऱ्याला किंवा विजयादशमीला शस्त्र पूजेसोबतच सरस्वती पूजन केले जाते, ज्यामुळे ज्ञान आणि शौर्य या दोन्हीचा संगम होतो. सरस्वती पूजनासाठी एका दगडी पाटीवर श्री महासरस्वतीची प्रतिमा काढावी. कारण असे सांगितले जाते की पहिले वाङ्मय दगडावर कोरले गेले होते व गायत्री देवीची पहिली प्रतिमा श्री परशुरामाने पाषाणावर काढली होती. श्री सरस्वतीची प्रतिमा प्रथम परशुरामाने काढली होती व धारिणीने रेखाटली होती. परशुराम हे महाविष्णूचा सहावा अवतार होते. सरस्वती पूजनाच्या दिवशी देवी सरस्वतीची मूर्ती स्थापित केली जाते. विद्यार्थी पाटीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. पुस्तकांची आणि वह्यांचीही पूजा होते. सरस्वती देवीला विद्येची आराध्यदैवत मानलं जात असल्याने विद्यार्थी आपल्या पुस्तकांची पूजा करतात. साहित्यिक, ग्रंथकार आपल्या ग्रंथाची पूजा करतात. ज्या गोष्टींपासून आपल्याला ज्ञान मिळते त्या सर्व गोष्टींची पूजा करता येते. सरस्वती मातेचे स्मरण करून मंत्रोच्चार आणि प्रार्थना केली जाते, तसेच तिचे नाव वाणीवर विराजमान व्हावे अशी कामना केली जाते.
देवी सरस्वती ही ज्ञान, बुद्धी, विद्या, कला, संगीत आणि शिक्षणाची देवी आहे. ती ब्रह्मांडातील वाहक तत्वांची देवता मानली जाते. देवी सरस्वतीला सहसा चार हात असलेले दाखवले जाते, ज्यात ती पुस्तक, वीणा आणि अक्षमाला धारण करते, जी ज्ञान, कला आणि आध्यात्मिक ज्ञानाचे प्रतीक आहेत. पुराणांनुसार देवी सरस्वतीला ब्रह्मदेवाची कन्या मानले जाते. तिच्या हातात पुस्तक, वीणा आणि अक्षमाला म्हणजेच मण्यांची माळ असते, जी सत्य शिकणे, सुसंवाद आणि आध्यात्मिक ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतात. देवी शारदेच्या पूजेचा विधी. सरस्वती पूजना आधी पूजा स्थळ स्वच्छ करून घ्यावं. तेथे पाट मांडून त्यावर लाल कपडा घालावा. पाटावर सरस्वती काढलेली पाटी ठेवावी. जवळच सरस्वती देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. त्यासमोर मुलांची अभ्यासाची पुस्तकं किंवा इतर ज्ञानवर्धक पुस्तकं ठेवावीत. जवळ आपट्याची पाने ठेवावी. देवीच्या नावाने खाली तांदळाची रास करून त्यावर कुंकुम लावलेला कलश स्थापित करावं. त्याला आजूबाजू आंब्याची पाने लावून मधोमध नारळ ठेवावा. देवीला सरस्वती चिन्हांवर आणि पुस्तकांवर हळदकुंकू व्हावं. फुलं अर्पित करावी. उदबत्ती, समई आणि दिवा लावावा. फळांचा नैवेद्य दाखवावा. अशा ह्या ज्ञानरूपी महासागर असलेल्या देवी सरस्वतीची कृपा आपल्यावर सदैव राहावी म्हणून देवी सरस्वतीची वंदना करावी.